बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरच्या वतीने 28व्या वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन 2024 आणि बीएआय-शिर्के डब्ल्यूबीएससी पुरस्कार समारंभाचे आयोजन हॉटेल शेराटोन ग्रँड, पुणे स्टेशन येथे करण्यात आले.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरतर्फे आज मला बीजी शिर्के निर्माण रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी खूप खूप आनंदित आहे आणि बीएआय पुणे सेंटरला माझे धन्यवाद आहे. हा सेंटर, हा जो अवॉर्ड जो आहे, पुरस्कार, हा 1909 आणि 10 या पिरियडला चालू झाला. त्यावेळी विजनरी चेअरमन आपले होते मोरे, रणजित मोरे हे विजनरी चेअरमन होते आणि त्यांनी चालू केला. आणि पहिला अवॉर्ड त्यावेळी, म्हणजे त्यावेळी मी या कमिटीचा चेअरमन होतो, तर पहिला अवॉर्ड आम्ही दिला बीजी शिर्केंना. आता बीजी शिर्केसारखी एवढी मोठी व्यक्ती आम्हाला जोडल्या गेल्यामुळे या अवॉर्डचं महत्त्व खूप वाढलं. आज इतक्या वर्षांनी मलाही हा अवॉर्ड मिळतोय, त्यामुळे मलाही खूप आनंद होणं साहजिकच आहे. आता मी म्हटलं तर एकदम मिडल क्लास कॉन्ट्रॅक्टर, 1972मध्ये इंजिनियर झालो, कॅपिटल शून्य माझ्याकडे, पण काम करायची जिद्द, पॅशन आणि हार्डवर्क करून मी प्रायव्हेट फील्डमध्ये 2 वर्ष काम केलं.
तरुण इंजिनियरांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, तरुण इंजिनियर संदेश असा आहे की त्यांनी मेहनत तर केलीच पाहिजे आणि ऑनेस्टी ही खूप जरुरी आहे, कारण आजच्या जगामध्ये इंजिनियरच्या हातून खूप पैशाचे व्यवहार होतात. त्यात त्यांनी जर लबाडी करायची ठरवली तर ते इझिली करू शकतात, पण अल्टिमेटली ती कंपनी लॉसमध्ये जाते. त्या उलट जर तुम्ही ऑनेस्टली केलं आणि कंपनीला फायदा झाला तर तुमची प्रगती होते. म्हणून प्रत्येक इंजिनियरनी पहिला धडा ऑनेस्टी, दुसरा धडा त्याच्यासाठी जो आहे हार्डवर्क. हार्डवर्क नाही केलं तर काही उपयोग नाही, कारण तुम्हाला जंगलामध्ये कुठेही काम करावं लागतं आणि ते काम संपलं की तुम्ही परत येता. त्यामुळे हार्डवर्कची तयारी केली पाहिजे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की मिलिटरीसारखा प्रोफेशन आहे. मिलिटरीला जसं सांगतात सैन्याला की तुम्ही कुठेही जा, बरोबर आहे, अगदी हिमालयात जायला सांगितलं तरी जावं लागतं. आणि तसंच सिव्हिल इंजिनियरचं आहे, जिथे जॉब आहे तिथं जावं लागतं आणि जॉब संपला की परत यावं लागतं. तर असा खूप कष्टाचं प्रोफेशन आहे. त्यामुळे आजकाल माझा अनुभव असा आहे की ह्याला लास्ट प्रेफरन्स आजचे तरुण देत आहेत, पण त्यामुळे सिव्हिल इंजिनियरचा खूप तुटवडा होत चाललेला आहे आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रगती होते आहे आणि सिव्हिल इंजिनियरचा मोठा वाटा आहे. म्हणजे एम्प्लॉयमेंट जर म्हटली तर 3.2 मिलियन सिव्हिल इंजिनियरची एम्प्लॉयमेंट आहे.
आज वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचा अवॉर्ड सेरेमनी आज पार पडला. गेले 28 वर्ष बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिडेन्शियल, कमर्शियल, इन्फ्रास्ट्रक्चर, लँडस्केप, ह्या वेगवेगळ्या 18 कॅटेगरीमध्ये हे अवॉर्ड दिलं जातं. ह्याच्यामध्ये आमचे जानेमाने jury, architect, structural engineer, consultant engineer असे 20 लोकांची टीम असते. त्यांचे साईटचे डॉक्युमेंट फाउंडेशनपासून कम्प्लिशनपर्यंत डॉक्युमेंट सगळे चेक केले जातात, त्यांचे स्ट्रक्चर चेक केलं जातं, त्यांचे रिपोर्ट चेक केले जातात. त्यानंतर ह्या निकषावर नंतर त्यांना ते अवॉर्ड त्याच्यातून नंबर काढले जातात.
विशेषतः महिलांना तुम्ही ज्युरी म्हणून निवडलं, त्याच्या मागचं कारण?
हां, नाही, महिला, ज्या महिला ज्युरी चेअरमन ह्या वर्षी आम्हाला लाभल्यात ते एक चांगल्या स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत. ब्रिजमध्ये त्यांचा हातखंडा असं म्हणू शकतो आपण. आणि गेल्या 4-5 वर्षापासून ते आमच्या BAIच्या टीमबरोबर जोडलेल्या आहेत. तर आम्ही सुद्धा व्यवस्थित ठरवलं, गव्हर्नमेंटने जसं लाडकी बहीण योजना आणली तसे आम्ही सुद्धा लाडकी बहीण लाडकी ज्युरी चेअरमन हे आम्ही निवडले गेले. तर BAIतर्फे आज त्यांना सुद्धा BAIने आपल्या त्यांना निवडलं, त्याबद्दल मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.
मी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आले हे मी माझा चॉईस म्हणून आले होते की मला असं आवड आहे या फील्डची म्हणून मी आलेली आहे. आणि गेले 3-4 वर्ष मी BAI बरोबर हे काम करत होते. तर मला स्वतःला या गोष्टीची खूप आवड होते म्हणून मी आले आणि या लोकांना असं वाटलं की माझं डेडिकेशन म्हणून मी यावेळेस त्याची चेअरमन म्हणून झाले होते.
काय निरीक्षण नोंदवले गेले त्याच्याबद्दल?
ॲक्च्युली आपली ही कॉम्पिटिशन असते ते mainly quality, speed, economy, safety आणि लेबर वेलफेअर, आपण या सगळ्या गोष्टी बघतो त्याच्यामध्ये आणि त्यानुसार हा विनर ठरवला जातो कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल तरी.
किती डिफिकल्ट असतं हे निवडणं?
ॲक्च्युली काही वेळा खूप जास्त अवघड असतं ते की कारण सगळ्याच गोष्ट म्हणजे सगळ्यांचेच सगळे असे मॅच होत असतात, मग तेव्हा आपण थोडं त्यांचं डॉक्युमेंटेशन म्हणा, त्याचे क्वालिटीबद्दलचे रिपोर्ट्स म्हणा, असं सगळं चेक करून आपण ते करतो.
बांधकाम क्षेत्रामध्ये महिलांचं प्रमाण तसं फार कमी आहे. अशा वेळी तुम्ही बाय चॉईस सिव्हिल फील्डमध्ये आलात, तर आता नव्याने जे इंजिनिअरिंग करतात, पर्टिक्युलरली मुली ज्या आहेत, त्यांना तुम्ही काय?
मी तुम्हाला याच्यातलं पहिलं एक सांगते की माझी मुलगीसुद्धा सिव्हिल इंजिनियर आहे आणि मी हे जे काम करते ते बघून ती पण स्वतःच्या चॉईसनी आलेली आहे. म्हणजे तिला पण हे आजकाल म्हणजे कॉम्प्युटर म्हणा, IT म्हणा, हे फील्ड ओपन होते, पण तिला स्वतःला पण या गोष्टीची आवड आहे किंवा मी जे काम करते ते बघूनच तिला पण या क्षेत्रात यायची इच्छा झाली आणि ती पण हे करते. आणि आता असं वाटतं तुम्हाला की पण असं काही नाही आहे. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी साईटवर वगैरे जातो, तिथे साईटचे जॉब पण करतात. म्हणजे असं नाही की फक्त साईटवरचं इंजिनियर म्हणजे फक्त साईटवर उभं राहायचं काम असतं, त्याच्यामागे डिझाईन इंजिनिअरिंगचं काम करू शकतो, बिलिंगचं काम करू शकतो, क्वांटिटी सर्वेइंगचं काम करू शकतो किंवा थोडेफार म्हणजे क्वालिटी मॅनेजमेंट असं कामं करू शकतात. अशी सगळी कामं स्त्रिया पण करू शकतात. Thank you.